नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Recipes by Reshma. आज आपण बनवणार आहोत Aagri स्टाईलमध्ये मटण सुक्का व रस्सा. यासाठी लागणार आहे आपल्याला दोन बारीक चिरलेले कांदे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, चार चमचे आगरी मसाला, चार टीस्पून तेल, अर्धा चमचा हिंग, धणेपूड एक चमचा व अख्खा मसाला आणि गरम मसाला एक चम्मच, मीठ चवीनुसार, हळद एक चमचा व एक चमचा जिरा पावडर. आपण या रेसिपीसाठी अर्धा किलो मटण घेतले आहे व हे सर्व मसाले अर्धा किलो मटणाच्या हिशोबात आहेत. सर्वप्रथम मटण स्वच्छ असे धुवून घेऊया आणि लगेच काढून घेऊया. आता कुकर गरम झाल्यावर त्यात तेल टाकून घेऊया. मग तेल गरम झाल्यावर त्यात खडे मसाले टाकून घेऊया. त्यानंतर त्यात चिरलेला कांदा व लसूण घालूया व गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला मस्त असे परतून घेऊया. व वरून थोडीशी कोथिंबीर टाकून पुन्हा परतून घेऊया. आता यात हिंग, हळद, गरम मसाला, धणेपूड, जिरापूड व शेवटी आगरी मसाला टाकून मस्त असे परतून घेऊया. आता या मसाल्यामध्ये आपण साफ करून ठेवलेले मटण टाकून छान असे एकजीव किंवा परतून घेऊया. आणि यावर एक मिनिटासाठी झाकण ठेवूया. आता झाकण काढून आपण यात अर्धा लिटर गरम पाणी घालून घेऊया.
आता आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या आहेत व त्याला शिजत ठेवायचे आहे. एकीकडे आपल्याला वाटण बनवायला घ्यायचे आहे. यासाठी लागणारा साहित्य म्हणजे एक मोठा भाजलेला कांदा, एक भाजलेली खोबरा वाटी आणि दोन हिरव्या विलायची व थोडीशी कोथिंबीर. व या सर्व मिक्सरमध्ये वाटण करून घेऊया आणि आपलं वाटण रेडी. आता कुकरचे झाकण उघडून त्यामध्ये वाटण व तुमच्या चवीनुसार मीठ घालून घ्या. त्यानंतर दोन तीन मिनिटे मटण वाटण घातल्यानंतर पुन्हा शिजून द्या. घ्या, मटण रस्सा तयार झाला आहे. आता आपण या रश्श्यातल्या मटणाला सुक्का करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे दोन चमचे तेल, एक चमचा गरम मसाला, एक चमचा मीठ, एक चमचा हळद, दोन चमचे आगरी मसाला, अर्धा चमचा हिंग, एक छोटी वाटी वाटण, एक मोठा उभा चिरलेला कांदा आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या व एक तमालपत्र. आता एका पातेल्यामध्ये तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्यात तमालपत्र, कांदा, लसूण व मीठ घालून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. आता यामध्ये हिंग, गरम मसाला, हळद आणि आगरी मसाला व त्यात वाटण घालून घेऊया. मग त्यावर थोडेसे पाणी घालून मिक्स करूया व याच्यावर एक ते दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया. व दोन मिनिटानंतर यात आपलं रश्श्यातलं मटण घालूया व थोडासा रस्सा घालून मस्त असे परतून घेऊया. व आता शेवटी यावर पुन्हा एक ते दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया. व आता मस्त अशी वरून कोथिंबीर घालून घेऊया. बघा, आपला अस्सल आगरी स्टाईल मटण सुक्का तयार आहे. रंग, मसाला आणि चव सगळं काही परफेक्ट आहे. तुम्ही एकदा हा सुक्का माझ्या पद्धतीने करून बघा, मग तुम्ही बाहेरचा सुक्का विसराल. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.